अ, नमस्कार फ्रेंड, नमस्कार माझ्या भावांनो बहिणींनो. सगळ्यांना काळजी वाटली होती की मी घरी गेले का नाही. तर मी खरं तर कालच निघले होते, पण अ, रस्त्याने पाऊस खूप होता आणि मला माझ्याकडे तर पैसे नव्हतेच यायला. पण मी अ, कसं तरी म्हणजे राहिले एका ताईंच्या इथं आणि आज आले. तर मला चालत यायला ह्यो टाईम झाला. अजून सृष्टीला आणि तृप्तीला तर काय माहिती नाही मी आले का नाही. तर ते आता शाळेतून येत्यानच. चिवताई, आता कसं खुश, कशी आहे?
हा.
खुश आहे ना तू?
खुश.
दिदी ताईला भेटायचंय ना?
हा.
चिवताईला तर लय भेटायची आल्या वाटतंय दिदी ताई. माझ्या मुली आल्यात तर भावांनो बहिणींनो बघा.
कधी आली मम्मी तू?
हे बघा, बस खाली बाळा.
किती झालं आठवण येत होती तुझी.
बरी आहेस का तू? हं? तू बरी आहेस का बाळा? हं? हा. ही बघा चिवताई, दिदी ताईला भेट ना बाळा.
आ हाय खुश.
दिदी ताई,
अरे चेष्टा. आणि ह्यो दात कोणी खाल्ला चिव तुझा? उंदराने. उंदीर का आलता तुझा दात न्यायला?
तुम्ही अं, जेवण ती करीत होती काय?
हा.
आई बापूंनी चांगलं सांभाळलं ना तुम्हाला?
हो.
हं.
तुझे व्हिडिओ बघत होतो आम्ही.
कुठं बघत होतात?
त्या मावशी नाही का, त्यांच्या मोबाईल वरून ते म्हणले बघ तुझी अं, बघ तुझी मम्मी.
हं. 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 मग
मग बघितले आणि तू चलतच चालली होती कुठं पण.
चलत नव्हते मी, अशीच चलत होते. आता नाही का पंढरीला सगळे जातात का नाही चलत विठुरायाच्या दर्शनाला, तशीच एक वारी म्हणायचं माझी.
तिथं काय लागले?
काहीतरी लागलं होतं. दीदी, दप्तर का नाही बाळा तुझं? गेल्या वर्षी दप्तर.
ती अं, उंदराने पाडलं मी पण थोडं पाडलं.
मग तू पिशवी घेऊन जाते शाळेत?
माझं दप्तर गेल्या वर्षी तिथं फाटलंय थोडस.
हा.
मग ताईला माझ्या दप्तर नाही का? आपण दप्तर आणू आता, काम लागते ना मला.
आणि मम्मी मला रिझल्ट मध्ये किती शहाण्णव टक्के मार्क येत.
कस काय?
टीचर टीचरांनी रिझल्ट बघितला आणि टीचर म्हणले की इतकं, आणि ती म्हणले की इतके छान मार्क.
हम्म. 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 तू हुशारच आहे, माझा तुझ्यावर पूर्णपणे विश्वास आहे. तू एक दिवशी आहे ना माझं नाव मोठं करणार. आता नाही तुम्हाला सोडून जाणार कुठं. आठवण येत होती तुम्हाला माझी?
हो.
लई येत होते पण काय करू. आणि आ- आजी आजोबा पण आई कधी तुझं ध्यान काढलं तर आई म्हणायची रडू नको, जाऊ दे, मी आहे ना.
आई ना म्हणायचे ना.
अशी मी मोठी झाली ना मम्मी, इतकी मोठी होणार ना की कुणाची ताकद नाही झाली पाहिजे. आणि मामा मामी ते तुला बोलतेत ना, तसे बोलतेत ना, इतकी मोठी होणार ना मी, तू अशी उंचावून मान करशील आणि म्हणशील हा मी म्हणल्या लहानपणी माझी मुलगी बनली.
जाऊ दे. केसांना तेल नाही लावलं बाळा तू.
तेल नव्हतं.
तू हुशार आहे, माझा आशीर्वाद तुझ्या पाठीशी. आता चिव पण शाळेत येणार आहे. सरांना मॅडमला सांगितलं ना, ते सगळे माझे व्हिडिओ बघतात का?
हो.
ते विचारत असतील ना तुम्हाला काय?
विचारले ते म्हणले की तुझी मम्मी कुठे गेली या?
हम्म. हम्म.
मी म्हणलं माझी मम्मी गेली गावाला.
हम्म.
ती म्हणले मग तुझी मम्मी गावाला गेली होय.
गपचूप. हम्म. हम्म.
मी म्हणलं हा माझी मम्मी गावाला गेली. ती म्हणले तुला वही पुस्तक कधी आणायचंय?
हम्म.
ती म्हणले की वही पुस्तक कधी आणायचंय?
मी पण येणार आहे.
मी म्हणलं मम्मी आलं आणन.
हम्म.
आणि शाळेत आहे ना एक अर्धा डझन वह्या भेटले तर पेन ही.
हा ना, चांगलं. मॅडम दिल्या का?
आणि पॅड पण मिळलं.
हा आणि आता मी म्हणलं की ती म्हणले आता तुला वह्याची गरज नाही पडणार.
हम्म.
मी म्हणलं स ती म्हणले संपल्या तर तुला आणावं लागल. मग मी म्हणलं माझी मम्मी गावावरून येईन आणि आम्ही आणून मग.
हम्म. हम्म.
पॅड भेटलं का?
सृष्टी तू बोल ना काय.
जीवत आहे ना, लय चेष्टा करते माझी.
हम्म. तुला आठवण नव्हती येत का चिवतायची?
येत होती म्हणून
हम्म.
आणि ती चिवचं बोलणं हसणं
हसत होती बघ कशी.
मला फोन का नाही लावला तुम्ही कोणाच्या मोबाईलवर?
ती तर मला फोन का आई आईच्या मोबाईल वरून फोन नाही लागत.
फोनच लागत नव्हता तिचा.
आणि मामा मामीच्या इथं जावं तर मी म्हणलं मम्मी म्हणली नको जाऊ, तर नाही गेले. मग मम्मी मी सकाळी काहीच नव्हतं खाल्लं, फक्त दुपारी खाल्ले. आता लय भूक लागली.
आपण करू ना आता चहा करू.
सकाळी फक्त आईने ना काळा चहा केलता आणि ती पण लय थोडा पा- साखर बुकनी इतकू इतकूशी टाकलेलं कडू झार होता, त्याने उलटच झालं मला शाळेत.
हम्म. हम्म. आता नाही तुम्हाला सोडून जाणार हा. आपण काय करू, ही घर पण आपलं नाही, ही पण आ, मामाचं त्यांचंच आहे. त्यांना हाय अजून दोन घरं शिल्लक, पण कसं असतं शेवटी ते एक ना एक दिवस घर.
मग तू आईला बोलून बघ ना काय म्हणते ती. मग आपल्याकडे पैसे
नको आपण ना आपल्या आईचं रान आहे ना तिथे एका कडेला कुठंतरी कोप करून तिथं राहू. हं? तुम्ही शाळा शिका, मी रोज कोणाच्या तरी रानात कामाला जाईन.
आईचे मग आम्ही चलत यायचं तितकं दोन किलोमीटर लांबून.
नाही, एक किलोमीटरच आहे, एवढं लांब नाही. तिथनं पण मुलं येतात ना वस्तीवरची शाळेत.
मम्मी तिथं एक पण घर नाही पण.
तर बघा भावांनो बहिणींनो, ही माझी तीन लेकरं आहेत, चिवताई, तृप्ती आणि ही मोठी सृष्टी. तर अं, मी तुम्हाला सर्वांना एकच अं, भावांनो बहिणींनो, मी तर कष्ट करणारच आहे. फक्त मला तुमच्याकडून म्हणजे एवढीच अपेक्षा आहे की तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब करता आणि मला यूट्यूबला सपोर्ट करता आणि ह्या माझ्या लेकरांच्या चिमणी पाखरांच्या संसाराला थोडीफार भर भेट भेटन. तर प्लीज मला ना माझा चॅनल सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा. तृप्ती सांग.
हात जोडून.
प्लीज आमचे प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
आणि शेअर करा.
सपोर्ट करा युट्यूब
सबस्क्राईब करा. सपोर्ट करा युट्यूबला.
प्लीज सपोर्ट करा आमच्या चॅनलला.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.